नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणच्या दररोजचे अपडेट कापूस बाजारभाव आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पावती आलेले आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळाले 7460 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळाले 7435 रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी आलेली आहे. सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले 7460 रुपये क्विंटल आणि रेंटच कापसाला दर मिळालेले 7100 रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळाले 7420 रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळाले 7395 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी आलेले सुपर क्वालिटी कापूस दर मिळाले 7450 रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळाले 7450 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळाले 7460 रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7455 रुपये क्विंटल. मानवत या ठिकाणी 7420 रुपये क्विंटल. मानवत या ठिकाणी 7435 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी 7425 रुपये क्विंटल.